उपवास म्हणजे काय? उप म्हणजे जवळ येणे. कोणाच्या जवळ येणे? देवाच्या जवळ येऊन त्याच्यामध्ये वास करणे. हालेलुया. म्हणजे देवाजवळ येऊन त्याच्या सोबत राहण्याचा काळ हा आहे उपवास काळ. Hallelujah, praise the Lord. आपण खरोखर या चाळीस दिवसामध्ये देवाच्या जवळ येऊन देवासोबत राहून, त्याच्याबरोबर राहून, त्याच्याबरोबर वास करून आपले जे आध्यात्मिक जीवन आहे ते आध्यात्मिक जीवनामध्ये आपण बदल करण्याचा आणि देवापासून जे आपण लांब जात आहोत, वर्षभर काही गोष्टीमध्ये आपण देवापासून लांब जात आहोत, चुकीच्या गोष्टी करत आहोत, तेव्हा हे चाळीस दिवस परमेश्वराने आपल्यासाठी त्याच्या जवळ येण्यासाठी दिलेले आहेत. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. या चाळीस दिवसामध्ये आपण भरपूर गोष्टींचा त्याग करत असतो. कुठल्या कुठल्या गोष्टी आपण त्याग करतो? कुठल्या कुठल्या गोष्टी आपण त्याग करतो? हालेलुया. व्यसन. अजून? तर प्रियांनो, या उपवास काळामध्ये परमेश्वर देवाने आपल्याला हा उपवास काळ आध्यात्मिकतेमध्ये वाढण्यासाठी, ज्या आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये ज्या वाईट गोष्टी आपण स्वीकार केलेल्या आहे त्या वाईट गोष्टींचा त्याग करण्यासाठी हा उपवास काळ दिलेला आहे. काही लोकांना असं वाटतं की आम्ही जेवण सोडलं किंवा चांगले कपडे घालायचे सोडले किंवा इतर ज्या जगिक गोष्टी आहेत त्या सोडल्या म्हणजे आमचा उपवास होतो. Hallelujah, Praise the Lord, praise the Lord, hallelujah.
Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah.
प्रियांनो, परमेश्वर देवाने हा उपवास काळ आपल्यासाठी दिलेला आहे. या उपवास काळामध्ये आपण आपल्या ज्या वाईट गोष्टी आहेत, विशेष करून ए, त्या अंकलाने सांगितलं की दारू, जे लोक दारू पित आहेत त्याचा आपण चाळीस दिवस त्याग करतो. मग इस्टरच्या दिवशी काय करतो आपण? इस्टरच्या दिवशी काय करतो? जेवढे चाळीस दिवसामध्ये त्याग केलेला आहे, इस्टरच्या दिवशी आपण पूर्ण जेवढी दारूची दुकान आहेत ती रिकामी करून टाकतो. हालेलुया. मग कुठे जाऊन पडणार?
Hallelujah.
कुठे पडणार? गटारामध्ये. Hallelujah, praise the Lord, hallelujah, praise the Lord.
Praise the Lord.
प्रियांनो, असं करायचं नाही. हालेलुया. इस्टरच्या दिवशी काय करायचं आहे? देवाला धन्यवाद द्यायचा आहे. चाळीस दिवस परमेश्वर देवाने आपल्याला ज्या वाईट गोष्टीपासून लांब ठेवलेलं आहे त्या गोष्टीसाठी आपण देवाला धन्यवाद द्यायला पाहिजे. देवाला धन्यवाद देऊन इस्टरच्या दिवशी आपण त्याच्या अजून जवळ यायला पाहिजे आणि जे गोष्टी सोडलेल्या आहेत त्या कायमच्या सोडण्यासाठी आपण निर्णय घ्यायला पाहिजे. म्हणून प्रियांनो, या उपवास काळामध्ये आपल्याला मनन चिंतन करायचं आहे की माझ्या जीवनामध्ये कुठल्या वाईट गोष्टी आहेत, त्या सर्व गोष्टीवर मननचिंतन करून प्रभू येशूच्या जवळ यायचं आहे. प्रभू येशूच्या क्रुसाखाली आपल्याला जायचं आहे. Hallelujah, Praise the Lord, hallelujah.
Hallelujah. Praise the
आता सकाळी तुम्ही एक गीत गात होता, सुंदर गीत. कुठलं गाणं होतं ते? रगत वाहिले येशूने आमच्यासाठी रक्त वाहिले ना. Hallelujah, praise the Lord. येशूने आमच्यासाठी रक्त वाहिले. या रक्ताचं मोल आहे प्रियांनो, अनमोल रक्त आहे ते. कसं तरी रक्त नाही, या रक्तामध्ये आशीर्वाद आहे. Hallelujah, praise the Lord.
Hallelujah.
फक्त तोंडाने कबूल करायचं नाही की येशूने आमच्यासाठी रक्त वाहिले, तर आपल्या कृतीद्वारे सुद्धा दाखवायचं आहे की खरोखर प्रभू येशू ख्रिस्ताने आमच्यासाठी रक्त वाहिले आहे.
Praise the Lord.
आमच्या पापांसाठी, आमच्या वाईट गोष्टींसाठी येशूने रक्त खरोखर वाहिलेलं आहे. Hallelujah, praise the Lord, hallelujah.
Hallelujah. Praise the Lord.
आणि तोच येशू ख्रिस्त आज आपल्याला या उपवास काळामध्ये आव्हान करत आहे, त्याच्या जवळ येण्यासाठी, वाईट गोष्टी सोडण्यासाठी, वाईट कृती सोडण्यासाठी आपल्याला आव्हान देत आहे. या आव्हानाचा आपण स्वीकार करूया आणि या रिट्रीटमध्ये आता आपण मनापासून सहभागी होऊया. हालेलुया.
Hallelujah.
जक्कईच्या घरातले कितले लोक असले जेजूच्या सामकार? एकलोच असलो जक्कय. पूण जेजू सांगता, आज या घराण्याला तारण प्राप्त झालेलं आहे. असं का बोललं असेल येशूने? जेजून तशें कित्याक म्हटलें, आयज ह्या घराण्याक तारण मेळ्ळें? कित्याक म्हटलें असं? बरोबर.
जक्कयान आपले पाप कबूल.
Praise the Lord. आपलो स्वर्गीय बापूय आसा हो कंजूस ना आसा. Praise the Lord.
Praise the Lord.
आपला स्वर्गीय पित्या कंजूस नाहीये, तो देणाऱ्यांना भरून भरून देत आहे. जो कोणी येशूजवळ एक पाऊल पुढे येत आहे, येशू त्यांच्या जीवनामध्ये दहा पावलं चालत येत आहे. म्हणून येशूच्या सानिध्यात जो कोणी येत आहे, येशू त्यांना त्याचा अनुभव देत आहे. म्हणून या आणि त्याचा अनुभव घ्या. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
तुमच्या बॅनरवरती लिहिलेलं आहे ना, या आणि त्याचा अनुभव घ्या. म्हणजे काय? फादरांना काम नव्हतं का लिहिण्यासाठी? या आणि त्याचा अनुभव घ्या. त्याचा अर्थ काय आहे? जेव्हा तू या चर्चमध्ये येणार आणि त्याचा अनुभव घेणार, तेव्हा तू येशूपासून दूर कधीही जाणार नाहीयेस. जे कोणी येशूच्या सानिध्यात आले, येशूच्या जवळ आले, येशूपासून कधीही विभक्त झाले नाहीत. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
Hallelujah. म्हणून आज बाचणीकरांना विशेष करून या उपवास काळामध्ये येशू आमंत्रण देत आहे, या आणि माझा अनुभव घ्या.
Hallelujah.
जक्कईने येशूचा अनुभव घेतला आणि लगेच सांगितलं, मी ज्यांना लुबाडलेलं आहे, ज्यांचं मी खाल्लेलं आहे किंवा ज्यांना मी न कळत मी त्रास दिलेला आहे, त्यांना एक नाही दोन चार पट मी वापस देत आहे. तेव्हा येशूने लगेच सांगितलं, आज या घराण्याला तारण प्राप्त झालेलं आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah. जर घरातली एक जरी व्यक्ती प्रामाणिकपणे देवाचं वचन ऐकत असेल, देवाच्या सानिध्यात असेल, देवाची भीती बाळगत असेल, तर परमेश्वर त्याचं प्रतिफळ म्हणून पूर्ण घराण्याला आशीर्वाद देत आहे.
Hallelujah.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise.
बाबाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे. आमच्या स्वामी जेसू ख्रिस्ताची कृपा, देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचे एकवट तुमचे सोबी आसूं.
माझ्या प्रिय फादरानो, सिस्टरानो, प्रिय भगिनीनो, बांधवानो आणि प्रिय लहान लेकरांनो, हालेलुया, हालेलुया, हालेलुया. आज आपण प्रभू ख्रिस्ताचा एका डोंगरावरच्या अनुभवाबद्दल वचनातून ऐका. Praise the Lord. Hallelujah. येशूच्या जीवनामध्ये लागोपाठ तीन डोंगराचा अनुभव येत आहे. त्यातील एक डोंगराचा अनुभव आहे आता आपण ऐकलेले अनुभव. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. Praise the Lord. येशूचे खास शिष्य तिघे जण. हालेलुया. कोण कोण होते ते? कोण कोण होते? पेत्र, जॉन आणि बोला याकोब. हालेलुया. या तिघांना हे येशूच्या प्रमुख काउन्सिल मेंबर्स आहेत. हालेलुया. यांना घेऊन येशू एक विशेष अनुभवासाठी जात आहे. Praise the Lord. Hallelujah. तिकडे गेल्यावर त्यांना कोणाकोणाचे गाठी झाले? कोण कोण भेटले त्यांना तिकडे? हा, एलिया, मोशे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, एलिया परत येणार म्हणून इस्रायल लोक विश्वास करत होते. Praise the Lord. Hallelujah. त्या एलियाचा भेट तिकडे होत आहे. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. मोशे कशासाठी आला असेल?
Hallelujah, hallelujah. जुन्या करारामध्ये नियम लोकांना दिलेल्या देवाचा संदेष्टा आहे मोशे. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. नवा करारामध्ये नवीन नियम लोकांना दिलेल्या व्यक्ती आहे येशू. Praise the Lord. Hallelujah. या सगळ्यांच्या ही जे गाठ कुठे झाले? डोंगराचं नाव काय आहे माहिती आहे तुम्हाला? Tabor. Praise the Lord. Hallelujah. Tabor डोंगरावर यांचा ही गाठभेट होत. ताबोर डोंगर कुठे आहे? जुन्या करारामध्ये मोशेनी लोकांना घेऊन कुठे गेले? दूध आणि मध वाहणारा जागेचं नाव काय आहे? हालेलुया. यार्देनाच्या पलीकडे जे कानान देश आहे. Praise the Lord. Hallelujah. जिथे दूध मध सर्व तयार होणारा पवित्र जागा आहे. हालेलुया. माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, त्या ठिकाणी मोशे परत का आला? हालेलुया. बायबलमध्ये एकदम शेवटच्या भागामध्ये एक सुंदर पुस्तक आहे, प्रकटीकरणाच्या अगोदरचा पुस्तक. त्या पुस्तकाचं नाव काय आहे? प्रकटीकरणाच्या पुस्तकाचा अगोदरच्या पुस्तकाचं नाव काय आहे? यहूदाचा पुस्तक. हालेलुया. हा जे यहूदाचं जे पुस्तक आहे तिथे आठवा आणि नववा वचन आता आपण ऐकूया.
तसेच
कान कान देऊन ऐका. हालेलुया.
हालेलुया. तसेच हे देखील एकीकडे विषय स्वप्नात देहाला विटाळवितात आणि दुसरीकडे प्रभुत्व तुच्छ लेखतात व थोरांची निंदा करीतात. आद्य देवदूत मिखाएल यांनी जेव्हा मोशेच्या शरीरासंबंधाने सैतानाला विरोध करून त्याच्याशी वाद घातला, तेव्हा त्याला दोषी ठरवून त्याची निंदा करावयास तो धजला नाही, तर प्रभू तुला धमकावो एवढेच तो म्हणाला.
हालेलुया.
धन्यवाद येशू. हालेलुया. मोशेच्या मृत शरीराच्या विषयी दुष्टात्मा शैतान आणि संत मिकाएल मध्ये एक भांडण. Praise the Lord. Hallelujah. सर्व लोक जागे आहे ना? ऐकत आहे ना? हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah, hallelujah. प्रियानो, मोशेला देवानी कानान देशामध्ये जायला परवानगी दिली का? दिली का? मोशेनी कानान देशामध्ये पाऊल नाही ठेवले. सहा लाख लोकांना घेऊन एवढ्या किलोमीटर किलोमीटर प्रवास करता आलेल्या देवाचा आवडता लेकरू मोशेला देवानी कानान प्रदेशामध्ये पाऊल ठेवायला परवानगी नाही दिली. कारण काही असेल? कारण काही असेल? Hallelujah, hallelujah. कारण माणसांच्यावर दोषारोप करण्याचा काम हातात घेतलेल्या व्यक्ती म्हणजे शैतान आहे. Praise the Lord. Hallelujah. तुम्ही काय काय गुन्हा केला ते मोजत बसण्याचं काम देव करत नाही. माणसं करताय आणि शैतान करताय, ते देव करत नाही. हालेलुया. समजत आहे मी काय बोलतो? Hallelujah, hallelujah. आपले पाप मोजत बसण्याचं काम कोण करताय? शैतान करताय. Praise the Lord. Hallelujah. मोशे मोठा संदेश आहे. देवाने मोशेला सांगितलं, हालेलुया, आता तू हात पुढे कर. Praise the Lord. हात पुढे कर म्हणून बोलताना मोशेनी काठी हातामध्ये घेतलं आणि पाण्यावरती मारला. हालेलुया. कारण अगोदर दगडावर मारल्यावर तिथून पाणी आला. हालेलुया. आता एक चमत्कार करायचा वेळ आहे, पाणी दुभागायचा वेळ आहे. हालेलुया. तेव्हा देवाने सांगितलं, तू हात पुढे कर. ऐकायचं होता. हालेलुया. तरी मोशेने काय केलं? मोशेने काठी घेऊन एक मार पाण्यावरती. हालेलुया. पाणी दुभागले. देवाची लेकरे कोरड्या भूमीतून पुढे चालत गेले. तरी देवाची अपेक्षा होते, मी आता तुला वाढवलेला आहे, तुला मी मोठा दान दिलेला आहे, आता तुला काठीचा वापर करायची गरज नाही, तू आता पुढे हात नुसतं पुढे कर, हे काम आता इकडे होणार. हालेलुया. तरी मोशेने जुना विचार केला. Hallelujah. Praise the Lord. तो मोशे कानान देशामध्ये पाऊल ठेवायचा अगोदर गायब झाला, मरण पावला. Praise the Lord. Nebo म्हणून एक डोंगर आहे, त्या ठिकाणी पोचल्यावर मोशे मरण पावला. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. मिखाएल देवदूत त्या ठिकाणी पोचले मोशेचा बॉडी घ्यायला. Praise the Lord. लुसिफरने सांगितलं हात लावायचं नाही. हालेलुया. मोशे मोशे एवढे मोठा संत वगैरे नाहीये, त्यांनी आज्ञा मोडलेला आहे म्हणून सांगत शैतान तिकडे उभं राहिले. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, मोशे कानान देशामध्ये पाऊल ठेवलं का? ठेवलं का? ठेवलं का? ठेवले. कधी? आजच्या वाचनामध्ये, नवा करारामध्ये, नवा करारामध्ये परमेश्वराने देवाच्या पुत्राला समोरासमोर पाहण्याची व्यवस्था करून दिली आहे एलिया बरोबर. हालेलुया. एलियाचा वैशिष्ट्य काय आहे? बायबलमध्ये दोघांच्या विषयी आणि ख्रिस्ती विश्वासामध्ये तिघांच्या विषयी आपण जाणतो की ते तिघे जण स्वर्गात गेले शरीराबरोबर. कोण कोण आहे ते? पहिले आहे हेनोक. Praise the Lord. Hallelujah. Henoch बद्दल बायबलमध्ये फक्त एवढंच लिहिलेलं आहे, तो देवाबरोबर चालत होता, देवाचा आवडता होता, म्हणून तो देवाबरोबर चालत चालत स्वर्गाकडे गेला. Praise the Lord. Hallelujah. देवाबरोबर चालत चालत स्वर्गाकडे गेला. हालेलुया. ख्रिस्ती जीवन असं पाहिजे. आपण जिथे कुठे चालतो फिरतो, येशू बरोबर चालायचं, येशू बरोबर चालता चालता आपण स्वर्गाकडे जायचं. हालेलुया. त्यांचं नाव आहे हेनोक. हालेलुया. दुसरा एक व्यक्ती आहे, तो म्हणजे कोण आज दुसरा मोशेबरोबर कोण आला तिकडे? हा, Elijah. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, एलिया असा एक संदेश होता जो देवाच्या पावित्र्यामध्ये, देवाच्या सानिध्यामध्ये चालत होते, देवाचा कार्य करत होता. देवाविरुद्ध उभे राहणारे जे लोक आहेत, शक्ती आहेत आणि जे महाराजा, कितीही मोठा राजा असला तरी त्याच्या समोर जाऊन मोशेने बोलले, या देशामध्ये आता पुढे मी बोलल्याशिवाय पावसाचे एक थेंब पडणार नाही. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, एलिया एवढे पवित्र होता, देवाच्या वचनामध्ये सानिध्यामध्ये जगला होता, म्हणजे देवानी एलिशा समोर त्याला असेच उचलून घेतले. तो सहदेह वरती गेला. जाता जाता एलिशा अलिशाला सांगितलं त्यांनी, हालेलुया, माझ्या जगाला तू हात लावलास तर माझ्यामध्ये जे आत्मा आहे त्याचा दुप्पट तुला मिळणार. हालेलुया, हालेलुया, धन्यवाद येशू. हालेलुया. प्रियानो, आजच्या वाचनामध्ये आपण असा संत लोकांचा मोठा एक संगम ते कानान देशामध्ये झाले त्याबद्दल आपण ऐकलो. शिकायची गोष्ट, पहिले मुद्दा, हालेलुया, छोटासा पाप केलं तरी ते पाप एवढेच आहे, छोटाच आहे म्हणून कबूल न करता राहायचं नाही. लहान सहान पाप शैतान मोजून ठेवलेला आहे, त्या पापाविषयी शैतान नंतर देवाबरोबर भांडायला बसणार. Hallelujah. Praise the Lord. आपल्याला वाटणार मोशेवर देवाने अत्याचार केला म्हणून. हालेलुया. देवाने अत्याचार नाही केला. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. देवाने पकडून ठेवले मोशेला थोडे दिवसासाठी. हालेलुया. देवाने तेव्हाच ठरवलं, माझा पुत्र जेव्हा येणार त्याच्या दर्शनासाठी मी मोशेला या पवित्र भूमीवर घेऊन जाणार. हालेलुया. म्हणून आज आपण पाहणारा डोंगर आहे ताबोर डोंगर. Praise the Lord. Hallelujah. आता थोड्याच वेळेत येशू तयारीमध्ये ओलिव्ह डोंगराकडे जात आहे. Praise the Lord. Hallelujah.
तिथे येशू भयंकर दुःख सहन त्रासातून जात आहे. हालेलुया. या आनंदाच्या डोंगरावरून खाली उतरत आहे. ओलिव डोंगर जिथे महा त्रास होत आहे, तिथे रक्ताचा घाम वर येत आहे, तिथून परत खाली उतरत आहे. हालेलुया. आणि तिसऱ्या डोंगराकडे येशू जात आहे, एकटा नाही तर क्रूस वाहून. Praise the Lord. जिथे पापाचा, दुःखाचा, शैतानाचा पराभव करून येशू नवीन जीवन आपल्या सर्वांना देत, पापमुक्तीचा दान आपल्याला देत, जगाला आनंदाचा कारण बनणारा येशू. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah, hallelujah. येशू आज आपल्याला शिकवत आहे. Praise the Lord. जगाच्या आनंदामध्ये मग्न होऊन राहू नका, निरंतर देवाकडे ध्यान द्या. Praise the Lord. आपले आशीर्वाद घेऊया. प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
हालेलुया. बोटांच्या टोकेच्या भागामध्ये दुखणे किंवा मुंग्या येणे असे काही त्रास असलेले कोण असेल तर त्या व्यक्तीला येशू आता स्पर्श करत आहे. असे कोण आहे ज्यांना? हालेलुया. विश्वास ठेवा आणि ही आशीर्वाद स्वीकार करा. तुम्ही दोघेही हे विश्वास स्वीकार करा. हालेलुया. छातीच्या एका भागामध्ये येत आहे ते त्रास आणि जे भयंकर थकवा शरीरामध्ये येत आहे, या त्रासातून जाणाऱ्या व्यक्तीला पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. एक पूर्ण पायाला वरून खालीपर्यंत सुजन येत आहे, खास करून अगदी पायाच्या एक अगदी वरच्या भागामध्ये सुजन आहे, अशा कोणाला तरी पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. हालेलुया. दयावंत येशूची प्रार्थना करत आहे अशा कोणाला तरी येशू एक विशेष दान आज देत आहे. हालेलुया. पवित्र आत्म्याच्या अभिषेकासाठी तयारी करून आजच्या प्रार्थनामध्ये आलेले आठ लोकांना येशू एक विशेष दान देत, कृपा पुरवत आहे. घशाच्या या भागापासून खाली त्रास असलेले काही लोकांना पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. Hallelujah, hallelujah. सर्व समर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.